सो आपला प्रवास सुरू आहे चोरला घाटाच्या दिशेने. जसं की मी तुम्हाला आदल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, प्रवास माझा मोठा झाला आहे, शूटिंग झालं आहे, सो मी ते पोस्ट करते. आता आपण सातारा जिल्ह्यात आहोत. एन्जॉय करा प्रवास माझ्याबरोबर. आज पण आपला एक स्टे आहे, बेलगावीला आम्ही राहणार आहोत. दाखवते पुढे आम्ही कुठे राहिलो आहोत ते. आम्ही ऑन the स्पॉटच बुकिंग केली आहे. आम्ही काही घरातून बुकिंग वगैरे केली नव्हती हॉटेलची. एवढं माहीत होतं की आम्हाला थांबायचं आहे, तर बेलगावीमध्ये शहरामध्ये आम्हाला कुठेतरी राहायला मिळेल हॉटेल याची खात्री होती आणि रात्र होण्याच्या आधी थांबायचं होतं, कारण कधी कधी रात्र झाली की सगळीकडे अंधारच दिसतो. अगदी बाजूला जरी तुमच्या हॉटेल असेल तरी आपल्याला ते कधी कधी दिसत नाही. असं आमचं झालंय आधी, जेव्हा आम्ही गुजरातला गेलेलो तेव्हा अहमदाबादला थांबलेलो, तेव्हा आम्हाला बरोबर हॉटेल मिळालं नव्हतं थांबायला आणि अगदी समोरच चांगलं हॉटेल होतं, पण ते रात्रीच्या अंधारामुळे आणि तिकडे लाईट्स नसल्यामुळे दिसलं नव्हतं. सो अंधार होण्याच्या आधी थांबलेलं कधीही योग्य असतं प्रवासात. आता हे ऊसाचे फील्ड्स आहेत.
इथे आम्हाला निमुळता रस्ता मिळाला आहे. रस्त्याचं काम चालू आहे आणि ट्रॅफिक मिळाला आहे.
एन्जॉय करत प्रवास सुरू आहे बेलगावीच्या दिशेने सध्या.
हळूहळू ट्रॅफिक पुढे जात आहे. चला, प्रवास चालू राहणं गरजेचं आहे.
आता आम्ही कराडमध्ये आहोत. कराडमध्ये ट्रॅफिक लागलं आम्हाला. इथे रोडचं काम सुरू आहे जोरात. हे पहा साईडला दिसतंय. चला आता आम्ही पुढचा प्रवास करतो. तुम्हीही एन्जॉय करा आमच्याबरोबर आमचा प्रवास. अर्धा तास झाला आम्ही कराडच्या ट्रॅफिकमध्येच आहोत. हा मागून ट्रक बोंबलत आहे वेगवेगळ्या म्युझिक काढून. चला आपण मार्गस्थ होऊया.
त्याला काय बोलायला, त्याला बोलून.
लंच टाइम झाला आहे आणि आता आम्ही शोधत आहोत हॉटेल लंच करण्यासाठी. इथे विठ्ठल कामतचे बोट्स जात आहेत बाजूने. शक्यतो आम्ही विठ्ठल कामतमध्येच जेवून घेऊ.
जी तुमची लायकी नाही सर, तुम्ही फोन करा आणि तुम्ही सरळ तर ही सभ्य भाषा नाही आहे का सभ्य माणसाची.
तुमची लायकी आहे काय मला फोन करायची? लायकी लायकी बरोबर, तुम्हाला ट्रेनिंग
किती 1 किलोमीटर
शेकडो लोकांशी आम्हाला संपर्क.
आता आम्ही विठ्ठल कामतमध्ये लंच करायला बसलोय.
बाहेर भयंकर पाऊस सुरू आहे. वारा आणि पाऊस आहे आणि त्यातच आम्हाला हे विठ्ठल कामतचं रेस्टॉरंट सापडलं आहे. आता मी हलका आहार करून घेतो आणि मग निघतो पुढच्या प्रवासासाठी. हॅलो सर्वांना, आता आमचा प्रवास तसाच सुरू आहे आणि आता आम्ही कोल्हापूरच्या दिशेने जात आहोत. दाखवते प्रवास. लंचसाठी आम्ही थांबलो होतो विठ्ठल कामतमध्ये आणि फार काही नाही, हलका आहार केला आम्ही आणि आता आम्ही निघालोय. पाहत रहा आणि एन्जॉय करा प्रवास आमचा आमच्यासोबत. रोड ट्रिप्समध्ये जेव्हा आपण ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर असतो तेव्हा आपण सहसा झोपायचं नाही, म्हणजे कधीच झोपू नये त्या माणसाने. त्या माणसाने नेहमी ड्रायव्हरला थोडंसं एंटरटेन करावं, जेणेकरून म्हणजे बोलत राहावं त्याच्याशी किंवा त्याच्या आवडतं गाणं लावावं असं. कारण आपण पण त्याच्याबरोबर गाडी चालवतच असतो एका अर्थी. सो नेहमी जागं राहा ड्रायव्हरच्या बाजूला जे बसतात त्यांनी. आता खूप बदल झाला या रस्त्यांमध्ये. 3-4 वर्षांपूर्वी आलेलो ना तेव्हा हे एवढं डेव्हलप नव्हतं. अजूनही कामं चालू आहेत या रस्त्याला. जो आपल्याला घेऊन जातो ना इथे बेळगावी साईडला, तो वाला कर्नाटकचा बँगलोर हायवे. अतिशय छान रोड आहे हा पहिल्यापासून. आणि
सी, इथे पण ओव्हरहेड ब्रिज बनतोय, त्याचं पण काम चालू आहे, पण जास्त ट्रॅफिक वगैरे रस्त्याला नाहीये, त्याच्यामुळे आमचा प्रवास एकदम स्मूथली झाला. आता हा ब्रिज खूप पुढपर्यंत गेला आहे, पुढेपर्यंत एकदम छान, एकदम मस्त. कर्नाटकमध्ये याच्या आधीही आम्ही खूप प्रवास केलाय. कुर्ग म्हणा किंवा हम्पी आणि चिकमगलूर, म्हैसूर पॅलेस खूप फिरलोय कारनेच, कारण यांचे रस्ते अतिशय छान आहेत आणि यांची टुरिस्ट प्लेसेस खास करून काही असेल, त्यांचे किल्ले, गड किल्ले पण आहेत छोटे मोठे, पण अतिशय सुंदर बांधणी आहे, म्हणजे तिथे टुरिस्टला जायला काहीच प्रॉब्लेम नाही असे आहेत. आणि स्वच्छता पण छान असते सगळीकडे. सो कर्नाटक छान आहे, रोड ट्रिपसाठी तर बेस्ट आहे. आपल्याला आंबोलीला जायचं असेल तेव्हा आपण कसं तो कावेरी हॉटेलच्या इथून जाण्यासाठी एक राईड घेतो, तो पण आता दिसत नाही. आपण आता ब्रिजवरून जातो आणि त्याच्यासाठी आपल्याला जर आजऱ्याला जायचं असेल, आजऱ्या साईडला म्हणजे आंबोली साईडला आजऱ्यातून, तर त्यासाठी एक त्यांनी मार्ग केलेला आहे, तिथून जायचं साईडने, ब्रिजवरूनच त्यांनी दिलेला आहे तो कट. हा एक अपडेट दिला मी. आम्ही आता जवळ आलो आहोत आमच्या डेस्टिनेशनच्या. आत्ता 5 वाजलेत आणि आम्हाला ना चहा पाहिजे, पण इथे चहाचं काही दिसत नाहीये नामोनिशाण. पुढे पण आम्ही चहा शोधत होतो, पण आम्हाला काही टपऱ्या दिसल्या तिथे, बरोबर नव्हतं ते वातावरण, तिथे काही जण स्मोकिंग वगैरे करत होती, कॉलेजची मुलं मुली. सो आम्ही तिथे नाही थांबलो.
6:15 वाजली आहेत. आम्ही 5 वाजल्यापासून चहासाठी म्हणजे टपरी किंवा काही हॉटेल शोधतोय, पण ह्या रस्त्याला एक पण हॉटेल किंवा काहीच नाही आहे. चहाचे वांदे झालेत आमच्या. थोडं फ्रेशन अप पण व्हायचं होतं, तर बघूया आता आम्ही हॉटेल पण शोधतोय, कारण आम्हाला राहायचं इथेच आहे, कारण आमचं उद्याचं बुकिंग आहे चोरला घाटच्या त्या हॉटेलला, रिसॉर्टवर. त्याचं पण मी शूट तुम्हाला दाखवणारच आहे. चला आम्ही शोधतो चहा कुठे मिळतो का प्यायला.
हे एक हॉटेल आम्हाला भेटलं आहे ग्लोरी नावाचं, बघूया.
बेळगावी 10 किलोमीटर होते.
या हॉटेलमध्ये आता आम्ही राहतोय, हॉटेल आदर्श पॅलेस. आम्हाला एक हॉटेल मिळालं आहे बेलगावीमध्ये, तिथे आम्ही स्टे घेणार आज आणि उद्या जाणार. जसं मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी की आमचं बुकिंग आहे चोरला घाटला आणि तिथे आमचं उद्याचं बुकिंग आहे. सो आज आम्ही कुठेतरी राहणार आहे. सो आदर्श पॅलेसमध्ये आम्ही राहणार आणि उद्या परत आमचा जर्नी सुरू राहणार आहे. आम्ही आता आदर्श पॅलेसमध्ये राहतो आहे बेलगावीमध्ये. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं, आम्ही उद्या जाणार आहोत पुढच्या जर्नीसाठी. सो हा असा आमचा रूम आहे. इथे आरसा वगैरे आहे. सो एक आहे हा रूम चांगलासा. हॅलो, जसं मी तुम्हाला खाली सांगितलं की आम्ही आता एका रूममध्ये इथे राहणार आहे आदर्श पॅलेसमध्ये आणि थोडा ब्रेक घेणार आहे. उद्या सकाळी आमचा जर्नी आम्ही कंटिन्यू करणार आहे आमच्या रिसॉर्टसाठी चोरला घाटच्या. सो आता मी एक क्विक रूम टूर देते जिथे आम्ही राहतोय. ओके, सी, हा इथे सोफा सेट आहे, कॉफी टेबल आहे. आमचं मेस असणारच कारण आमचं सामान आलं आहे वरती. हा इथे बेड आहे, तिघा जणांसाठी आहे. इंटरकॉम फॅसिलिटी आहे, AC तर आहेच, टेलिव्हिजन आहे आणि इथे आरसा आहे आणि या साईडला टॉयलेट्स आहेत लेफ्टला. आणि त्यांनी आम्हाला अलमारी पण दिली, हा ऑप्शन चांगला आहे, अलमारी. हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सो आज 2 जून आहे आणि आत्ता आम्ही चेकआउट करतो आहे आदर्श पॅलेस हॉटेलमधून आणि आता आम्ही नाश्त्याला जातो आहे. आमच्या पॅकेजमध्ये सकाळचा ब्रेकफास्ट इन्क्लूड होता. दाखवते, रात्रीचा आमचा डिनर पण अतिशय सुंदर झाला, पण मी शूट नाही घेतलं.
पण आत्ता मी शूट घेईन आणि दाखवेन आम्ही नाश्ता काय करतो आहे ते. युजली आम्ही व्हेज प्रिफर करतो, प्युअर व्हेज, वेरेवर आम्ही जातो तिथे. आणि आम्ही व्हेजच आहोत, व्हेजिटेरियनच खातो. ओके, चला मग दाखवते नाश्ता काय करतो ते. इथे आहे हा पायनॅपल शिरा, हा उपमा, पोहे, वडा, वडा सांबारचा वडा, इडली, पुरी आणि चटणी.
इथे नाश्ता अतिशय चविष्ट होता.
सांबार,
म्हणजे त्यांचं ते वडा सांबारचा जे वडा असतो, मेदू वडा, तो अतिशय कुरकुरीत आणि अतिशय छान होता.
डाळ.
आणि ओव्हरऑल सगळाच नाश्ता छान होता. तसाच आमचा डिनरही अतिशय सुंदर झाला होता या हॉटेलमध्ये. प्रत्येक गोष्ट या ज्या ताटात आहे ती पूर्ण संपवलेली आम्ही. पायनॅपल शिरा पण अप्रतिम होता. सो छान झाला आमचा इथे बेलगावीमधला स्टे. इथे चहा कॉफी घेतली आम्ही. साऊथ इंडियन ऑथेंटिक जेवण इथे मिळालं आम्हाला, मला खूप आवडलं.
इथे असा चहा ठेवलाय त्यांनी, चहा.
आणि प्लस आपलं महाराष्ट्रीयन जेवण पण होतंच, जे आयटम असतात पोहे वगैरे ते सगळं होतं. आणि आता आम्ही मार्गस्थ होतो चोरला घाटासाठी, जे आहे इथून फक्त 2 तासांच्या अंतरावर. आम्ही थांबलेलो, आम्ही कालच पोचलो असतो, पण आम्ही थांबलो कारण आमच्या बुकिंगचं होतं ना, 2 जून होतं आमचं बुकिंग. सो आमचं 12 वाजता चेक इन आहे तिथे, आम्ही निघालो आहे.
सगळ्यांना आता मी आमच्या कारमधून बोलत आहे. आम्ही निघालो आहोत साधारण 9 वाजता आणि आता आम्ही बेळगावी या शहरात आहोत. तिथे ट्रॅफिक लागला आहे, दाखवते रिव्हर्स, असा ट्रॅफिक आहे. ओके, एन्जॉय करा. आता आम्ही चोरला घाटाच्या दिशेने जात आहोत. एक निसर्गरम्य प्रवास होणार आहे आपला, एन्जॉय करा.